श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय त्रेचाळीसावा व्रत कथा औंडिन्य आख्या श्री गणेशाय नमः श्री गुरु गुरुसिंह सरस्वती सायनदेवाला आणि मठात आलेल्या ब्राह्मणांना व भक्तांना भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी करावयाच्या व्रताची माहिती सांगू लागले ते म्हणाले पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने त्यांना राजवैभव प्राप्त व्हावे म्हणून अनंत व्रत करा करावयास सांगितले तो म्हणाला सृष्टीत रूपांनी व्यक्त झालेल्या म्हणून शेष शेषशाई नारायणाला अनंत म्हणतात अर्थात हे माझेच व्रत आहे जो करतो त्याला सर्व अभिष्ठे प्राप्त होतात कृतयुगात सुमंतू नामक वशिष्ठ गोत्री ब्राह्मण होता मृगुकन्या दीक्षा ही त्याची पत्नी या या दयंतीस सुशीला सुशीला नावाची कन्या होती ती लहान असतानाच दीक्षा मरण पावली सुमंतूने कर्कशी नावाच्या दुष्ट व कलहप्रिय स्त्रीशी दुसरा विवाह केला ती सुशी ती सुशीलेला खूप त्रास द्यायची पतीचाही अपमान करायची सुशीला उपवर झाली एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ब्राह्मण सुमंतूच्या घरी आला त्याने सुशीलेला मागणी घातली सुमंतूने आपल्या कन्येचा त्याच्याशी विवाह लावून दिला मग मग जामाताला दोन महिने आपल्या घरीच ठेवून घेतले या अवधीत आपल्या पत्नीला तिची सावत्र आई किती त्रास देते हे त्याने प्रत्यक्ष अनुभवले त्याने आपल्या सासऱ्याला अन अन्यत्र बिराड करण्याचा विचार सांगितला त्याच्या संमतीने ते भाद्रपद शुद्ध चतुर्दशीस अन्य ग्रामी जाण्यास निघाला कर्कशा त्यांना निरोप द्यायलाही बाहेर आली नाही सुमंतूचा नाइलाज झाला त्याने स्वयंपाक घरातून गव्हाचा थोडासा कोंडा वस्त्रात बांधून कन्येच्या हाती दिला सुशिलेने पित्याचा निरोप घेतला आणि रथात बसून निघाली कौंडिन्याने नदी, नदी तिरी रथ थांबविला आणि तो अनुष्ठानास बसला तिथे लाल वस्त्रे परिधान केलेल्या काही स्त्रिया आल्या होत्या त्या पूजेमध्ये नि पूजेमध्ये निमग्न झाल्या होत्या सुशीला जिज्ञासाने विचारणा केली असता त्या स्त्रिया म्हणाल्या आम्ही सकल अभिष्ट करणारे अनंत व्रत करीत आहोत त्यांनी तिला व्रताचा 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 सर्व विधी समजावून सांगितला तिला व्रताचे साहित्य दिले मग तिनेही अनंताची पूजा केली पित्याने दिलेल्या गव्हाच्या कोंड्याचा अर्था भाग वान म्हणून दिला त्या सर्व स्त्रियांचा निरोप घेऊन ती पतीपाशी आली त्याचेही अनुष्ठान पूर्ण झाले होते ती दोघे एका वैभवशाली नगरा नगरापाशी आले तेथील लोकांनी कौंडिन्याचे स्वागत केले आणि हे तपोनिधी आजपासून तुम्हीच या नगराचे अधिपती असे म्हणून त्या दोघांना वाजत गाजत प्रासादात नेली अशा प्रकारे अनंत ज अनंत व्रताच्या पुण्याने त्याच्या भाग्योदय झाला काही दिवसांनी कौंडिन्याने सुशिलेला विचारले तुझ्या हातात हा लाल दोरा कसला तिने सर्व हकीकत सांगितली व म्हणाली अनंत व्रत केल्यामुळेच आपल्याला राजलक्ष्मी प्राप्त झाली आहे ते ऐकून कौंडिन्याला राग आला तो म्हणाला कोण अनंत कसला कसला दोरा हा सर्व माझ्या तपश्चर्येचा पुण्यलाभ आहे त्याने तिला हातातील दोरा तोडला आणि आगीत फिरकावला सुशिलेने धावत जाऊन तो तो दोरा काढला आणि दुधात भिजवला या या प्रमादामुळे भगवान अनंत संतापले त्यांची होताच पौंडिन्याच्या नगरावर शत्रूंनी आक्रमण करून तेथील सर्व संपत्ती लुटली शत्रू प्राणघात कर करील या भीतीने कौंडिन्य पत्नीसह अरण्यात पळून गेला त्याला पश्चाताप वाटत होता अनंता मला क्षमा कर असा आक्रोश करीत तो मार्गक्रमण करू लागला मार्गामध्ये त्याला फळांनी बहरलेले आम्रवृक्ष दिसला तिथे पक्षी फिरक फिरकत नव्हते संवत्स घेऊ दिसली संवत्स धिनू दिसली तिला चारा खाता येत नव्हता मग दयनीय अवस्थेतील एक बैल दिसला आणखी पुढे पाण्याने भरलेले व एकमेकात मिसळलेले दोन रम्य सरोवर दिसली पण हं हंसादी एकही पक्षी तेथे फिरकत नव्हता पुढे एक गर गर्दफ व व हत्ती दिसला कौंडिन्याने त्यांच्यापाशी अनंताची चौकशी केली त्यांच्यापैकी कोणीच काही बोलत नाही कौंडिन्य आपल्या भेटीसाठी तळमळतो आहे हे पाहून भगवान अनंत वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात त्याच्यापाशी गेले मी तुला अनंताचे दर्शन घडवितो असे सांगून त्याला त्यांच्याच नगरात परत आणले ते पूर्वापेक्षा अधिक वैभव संपन्न पाहून कौंडिन्यास मोठे आश्चर्य वाटले ब्राह्मणाने त्याला प्रासादात दात नेऊन सिंहासनावर बसविले मग मग ब्राह्मण वेद टाकून त्याला त्याला शंख चक्र गदा व व पद्मधारी असे चतुर्भुज रूप दाखविले कौंडिन्याने त्याला मनोभावे वंदन केले आणि मार्गात मार्गात पाहिलेले आम्रवृक्षादिकांबद्दल विचारले अनंत म्हणाले आम्रवृक्ष पूर्वजन्मी विद्वान ब्राह्मण हो, होता त्याने आपल्या शिष्यांना कधी ज्ञान दिले नाही गायने पूर्वी मनुष्य जन्माला जन्मात ब्राह्मणाला पडीक जमीन दान दिली होती पूर्वी श्रीमंत ब्राह्मण होता त्याने कधीच दानधर्म केला नाही सरोवरे ही, सरो ही पूर्वजन्मीची सख्खी भावंडे त्या बहिणींनी एकमेकींनाच काय काय द्यायचे ते दिले दुसऱ्यांना कधीच काही दिले नाही तू तू पाहिलेला गंधर्व हा तुझा क्रोधच होय तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडून गर्द भाताच्या जन्मा गर्द भा, भाच्या जन्माला गेला हत्ती हा तुझ्या तपश्चर्याचा गर्व होय तो तुझ्या जाणीवेतून जाणीवेतून बाहेर पडून हत्ती रूपाने जन्मला आता पश्चातापाने तुझे व त्या सर्वांचे चित्त शुद्ध झाले आहे म्हणून मी त्यांना त्यांच्या स्थितीतून मुक्त केले आहे तू पु पुनर्वसू नक्षल नक्षल नक्षत्रमंडलात चिरकाल वास करशील श्रीगुरु म्हणाले अनंत व्रत केल्याने कौंडिन्याने कल्याण झाले पांडवांना राज्यप्राप्ती झाली तेव्हा तुम्ही व्रताचारण करून पुण्यप्राप्ती साधा श्री गुरूंच्या आज्ञेने सायनदेवाने त्या दिनी अनंत व्रत केले सिद्ध मनाला नामदार का तुझा पू पूर्वज सायनदेव यांनी श्रीगुरूंची सेवा करून त्यांची कृपा संपादन केली